तुम्हाला माहीत आहे का, श्रीमंत लोक पैसे कमवण्यासाठी काम करत नाहीत. हे वाक्य ऐकायला विचित्र वाटेल, पण याच वाक्याने लाखो लोकांच्या विचारसरणीत बदल घडवला आहे. ही आहे रॉबर्ट कियोसाकी यांच्या रिच डॅड पुअर डॅड या प्रसिद्ध पुस्तकाची शिकवण. आज या पुस्तकातले काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. ही गोष्ट आहे एका लेखकाच्या दोन वडिलांची, एक गरीब वडील आणि दुसरे श्रीमंत वडील. गरीब वडील रॉबर्टचे खरे वडील होते, जे की शिक्षित पण पैशाबाबत पारंपरिक विचारांचे होते. तर श्रीमंत वडील रॉबर्टच्या मित्र माईकचे वडील होते, ज्यांच्याकडून त्याने पैशाबाबत खरं ज्ञान शिकलं. गरीब वडील म्हणायचे, शिक, चांगली नोकरी मिळव आणि स्थिर राहा. तर श्रीमंत वडील म्हणायचे, तू हे शिक की पैशांना तुझ्यासाठी काम कसं करायचं ते. श्रीमंत वडील म्हणत, तू काम करून आपल्या पैशाला पण कामाला लाव, जे तुला आणखी पैसा कमवून देतील. आज या पुस्तकातल्या पाच महत्त्वाच्या शिकवणी बघूया. शिकवण नंबर एक, ही या पुस्तकातली मुख्य शिकवण आहे, ॲसेट आणि लायबिलिटीज यातला फरक ओळखा. रॉबर्ट सांगतो की श्रीमंत लोक ॲसेट्स खरेदी करतात आणि गरीब लोक लायबिलिटीज. तर अगोदर ॲसेट म्हणजे काय? जे तुमच्या खिशात पैसे आणतं, जसं की तुमची गुंतवणूक, शेअर्स, रिअल इस्टेट किंवा एखादा बिझनेस जे तुम्हाला कमवून देतो. आणि लायबिलिटीज म्हणजे जे तुमच्या खिशातून पैसे काढतं, जसे की मोठं घर, कर्ज, महागडी गाडी यासारख्या वस्तू. श्रीमंत लोक त्यांचा वेळ पैसा आणि ॲसेट तयार करण्यात घालवतात, तर गरीब लोक मात्र पगारावर जगतात आणि पैसा खर्च करत राहतात. म्हणून पैसा कसा खर्च करायचा ते अगोदर ठरवा आणि तुमच्या लायबिलिटीज कमी आणि ॲसेट जास्त कशा होतील हे बघा. शिकवण नंबर दोन, फायनान्शियल एज्युकेशनची ताकद ओळखा. आपल्या शाळा आपल्याला नोकरीसाठी तयार करतात, पण पैशांसाठी नाही. श्रीमंत लोक पैशाचे नियम शिकतात, टॅक्स, इन्व्हेस्टमेंट, कॅश फ्लो आणि त्याचा वापर करून आर्थिक स्वातंत्र्य मिळवतात. पण गरीब लोक मात्र नोकरी मिळवणे एवढ्यासाठीच शिक्षण घेतात. तुम्हाला पैसा कमवण्याबरोबरच तो टिकवणे आणि योग्य जागी गुंतवणे हे पण शिकायला पाहिजे. आणि त्यासाठी फायनान्शियल पुस्तकं, क्लास, सेमिनार यासारख्या गोष्टीतून तुम्ही आर्थिक नॉलेज मिळवू शकता. शिकवण नंबर तीन, पैशाची भीती बाळगू नका. गरीब लोक पैशाच्या जोखमीपासून घाबरतात आणि म्हणून ते कधीच पुढे जात नाहीत. ते घाबरतात पैसे गमवायला. श्रीमंत लोक मात्र रिस्क घेतात, चुका करतात, पण शिकतात. ते गुंतवणूक करायला, नवीन व्यवसाय करायला घाबरत नाहीत. त्यामुळे योग्य नियोजन करून पूर्ण माहिती घेऊन रिस्क घेणे कधीही फायदेशीर असतं. शिकवण नंबर चार, तुमचा माइंडसेट बदला. मी ते घेऊ शकत नाही असं म्हणण्याऐवजी मी ते कसं घेऊ शकतो असा विचार करा. हा एक छोटासा प्रश्न तुमचं विचारविश्व बदलू शकतो. श्रीमंत होण्या अगोदर श्रीमंती अनुभवा. तुमच्या इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करा. मन मारून जगण्यापेक्षा आपल्या इच्छा कशा पूर्ण करता येतील ते बघा आणि त्यासाठी अगोदर तुमची मानसिकता बदला.
शिकवण नंबर पाच, श्रीमंती ही नशिबावर नाही तर फायनान्शियल नॉलेज आणि योग्य विचारसरणीवर अवलंबून आहे. तुम्ही किती पैसा कमवता हे महत्त्वाचं नाही, महत्त्वाचं आहे तो पैसा तुमच्यासाठी कसा काम करतो. आजपासून पैशाबद्दलचा विचार बदला, कारण रिच डॅड पुअर डॅड सांगतो, श्रीमंत बनायचं असेल तर नोकरी नाही तर ज्ञान मिळवा आणि त्यातून तुम्हाला आपला पैसा वाढवायला मदत मिळेल. पूर्ण सविस्तर माहितीसाठी तुम्ही हे पुस्तक एकदा नक्की वाचू शकता. व्हिडिओमध्ये मी महत्त्वाचे चार पाच पॉईंट सांगितले आहे, पण पूर्ण डिटेल माहितीसाठी एकदा पुस्तक नक्की वाचा. व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या अशा मित्रांना शेअर करा ज्यांना तुम्ही श्रीमंत बघू इच्छिता आणि यासारख्या पुस्तकांच्या व्हिडिओजसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नव्या व्हिडिओमध्ये. Thank you.